नमस्कार मंडळी, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये 6 ऑगस्टला भारताची कुस्तीपटू विनेश फोगाटने करोडो भारतीयांची मान अभिमानाने उंचावली. 50 किलो वजन गटात खेळत असताना 6 ऑगस्ट रोजी झालेल्या तिन्ही सामन्यांमध्ये विनेश फोगाटने प्रतिस्पर्ध्यांना आसमान दाखवले होते. तिच्या खेळण्याच्या पद्धतीवरून विनेश गोल्ड मेडल नक्कीच मिळवेल याची प्रत्येकालाच खात्री झाली होती. सेमीफायनलमध्ये विश्वविजेत्या क्युबाच्या लोपेज गजमनला 5-0ने हरवल्यानंतर करोडो भारतीयांची मनं तिने जिंकली होती. काही दिवसांपूर्वी विनेश फोगटवर आलेल्या निर्बंधाचं हे गोल्ड मेडल म्हणजे परखड उत्तर असणार होतं. पण नियतीला की आणखी कुणाला हे मान्यच नव्हतं. मंगळवारी रात्री वजन केल्यानंतर विनेशचं वजन 50 किलोपेक्षा 2 किलोने जास्त असल्याचं आढळलं. रात्रीतून वजन कमी करण्यासाठी विनेशने जीवापाड प्रयत्न केले. ऑलिम्पिकच्या नियमानुसार पुन्हा एकदा बुधवारी सकाळी विनेशचं वजन केलं गेलं, पण ते वजन 50 किलोपेक्षा 100 ग्रॅमने जास्त भरलं आणि विनेश स्पर्धेतून अपात्र झाली. ऑलिम्पिकच्या नियमानुसार विनेशला खेळाडूंच्या यादीत सर्वात खालचं स्थान दिलं गेलं, त्यामुळे तिला कुठलंही पदक आता मिळणार नाही. पण या सगळ्यात अन्यायाविरुद्ध, सिस्टीम विरुद्ध लढणाऱ्या विनेशच्या हाती आलेलं गोल्ड मेडल गमवावं लागलं. यावेळी तिला नेमकं काय वाटलं असेल, जाणून घेऊया या कवितेमधून. माहीत होतं सगळं, इतकंही सोपं नसतं सिस्टीम विरुद्ध लढणं, पण अन्यायाविरुद्ध लढायचं होतं, म्हणूनच करत राहिले पुन्हा पुन्हा जीव तोडून प्रयत्न. इतकं सोपं नव्हतंच स्वतःला सिद्ध करणं. वाटेत होते अनेक खाचखळगे आणि संकटांनी भरलेलं प्रत्येक वळण, पण स्वतःला करून दाखवायचं होतं सिद्ध, म्हणूनच मनाशी धरली जिंकण्याची जिद्द. प्रत्येक पावलावर केलं स्वतःशीच युद्ध आणि स्वतःला जिंकण्यासाठीच घडवलं. प्रत्येक क्षणात, प्रत्येक श्वासात एकच ध्यास, स्वतःच्या यशानेच करायची अन्यायावर मात. म्हणूनच प्रत्येक क्षणी अन्याय केला शरीरावर. 59 किलोवरून 50 किलो वजन गटात खेळण्यासाठी जिद्दीने, कष्टाने मेहनत केली झपाटल्यागत. स्वतःसाठी नाही, देशासाठी खेळायचं होतं. देशातल्या प्रत्येक मुलीला अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आदर्श बनायचं होतं. प्रत्येक पावलावर अडवणूक करणाऱ्या सिस्टीमला चोख उत्तर द्यायचं होतं. प्रत्येक अडचणीत साथ देणाऱ्या माझ्या घरच्यांना अभिमानाने आनंदी झालेलं पाहायचं होतं. डौलानं तिरंगा फडकताना पाहायचं होतं. पाय खेचणाऱ्या मुठभर लोकांना भीक न घालता पाठीशी उभ्या असणाऱ्या करोडो भारतीयांसाठी त्यांच्याच आशीर्वादाने कुस्तीमध्ये सुवर्णपदक जिंकायचं होतं.
डोळ्यापुढे फक्त मला माझं लक्ष दिसत होतं. म्हणूनच तिन्ही सामन्यांमध्ये बलाढ्य प्रतिस्पर्ध्यांनाही आसमान दाखवलं होतं. काही तासांचा अवधी उरला होता आणि सुवर्णपदक जिंकण्यासाठी स्वतःला मी सिद्ध केलं. पण अचानक कसं रात्री 2 किलो वजन वाढलं? इतक्या सहज मला नव्हतंच हरायचं, म्हणूनच पुन्हा कठोर प्रयत्नांना आपलंसं केलं. पोटात अन्नाचा कणही न जाऊ देता रात्रभर वजन कमी करण्यावरच लक्ष दिलं. पण तरीही सकाळी घोर निराशा झाली. 100 ग्रॅम वजनाने पात्रतेची चुकामुक झाली. काय झालं, कसं झालं कळण्याआधीच अपात्रतेची मोहर माझ्यावर उमटवली. इतकं घाणेरडं राजकारण होईल असं स्वप्नातही नाही वाटलं. मुठभर लोकांनीच का इथं आपलं लक्ष अचूक साधलं? मुठभर लोकांनीच का इथं आपलं लक्ष अचूक साधलं? स्वार्थापायी त्यांना देशहितही नाही दिसलं? माझ्या कठोर मेहनतीचं, अन्यायाविरुद्ध दिलेल्या लढ्याचं हे फळ मला मिळालं. सुवर्णपदक जिंकण्याचं स्वप्न बघणाऱ्या मला रिकाम्या हाताने मायदेशी परतावं लागलं. सुवर्णपदक जिंकण्याचं स्वप्न बघणाऱ्या मला रिकाम्या हाताने मायदेशी परतावं लागलं. माफ करा देशवासियांनो, मी तुमचं स्वप्न पूर्ण नाही केलं. माफ करा देशवासियांनो, मी तुमचं स्वप्न पूर्ण नाही केलं. पण असं संपून नाही देणार मी हा लढा. काय नि कसं झालं याचा लावीलच मी छडा. फक्त आशीर्वाद तुमचा सदैव माझ्या पाठीशी हवा. फक्त आशीर्वाद तुमचा सदैव माझ्या पाठीशी हवा. धन्यवाद. कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.